आज तो भागा है, मी आज हा तो धोरणात्मक भाग आहे मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही पण मी माडा मतदारसंघामध्ये तुम्हाला पुन्हा महायुतीच पुढं आलेली दिसेल आणि निश्चितपणे माझा मला जो काय लागभर मताचा फटका बसला तो फटका विधानसभेला दुरुस्त झालेला दिसेल लोकांना त्यांचा पश्चाताप झालेला आहे आणि ज जे कोणी या लाटेमध्ये निवडून आलेले लोक असतील त्यांना त्या ते, त्याचा हे आपण सुरू केलेलं काम अंतिमपर्यंत पोहोचण्याचं न, न करतात त्यांना त्याचं नॉलेज नाही त्यांना सुरुवात कुठं झालेली आहे माहिती नाही शेवट कुठं झालेलं आहे माहिती नाही निश्चितपणे त्यांनाही काम करण्याकरता माझ्या शुभेच्छा आहेत माड्यामध्ये जे, जे नवीन खासदार निवडून आले त्यांनाही मला काम करण्याच्या शुभेच्छा आहेत पण ते जे काम मी तळमळीने केलं बिंबीच्या देठापासून केलं राज्यामध्ये त्याची गवगवा झाला ते काम सुरुवात मी केली आणि शेवट पण मीच करणार आहे भविष्यात आपल्याला काय राजकीय पुनर्वसन केंद्रात काय आता पुनर्वसन व्हायला विस्थापित व्हावं हो लागतं आणि निश्चितपणे मी विस्थापित नाही राज्याच्या आणि दे केंद्र केंद्राच्या नेतृत्वाचा हात प्रेमाचा हात माझ्या डोक्यावर आहे आजसुद्धा जे काम मी सांगतो आहे ते करतो आहे खासदार असताना जे कामं करू शकत होतो ते नसतानाही तेवढेच टाकतेने मी कामं करू शकतो आहे त्यामुळं पुनर्वसनाचा विषय माझ्या बाबतीत येत नाही आणि जरी उद्या राज्याच्या आणि किंवा के केंद्राच्या नेतृत्वाने संधी द्यायचं ठरवलं तर ते जेव्हा आपण म्हणतो गहू तेव्हा पोळ्या बघू